अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 21 जुलै 2024 आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की हा या 2024 मधील अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस आहे, कारण या 21 जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. बघा, आज आहे 12 जुलै, म्हणजे 12 जुलै ते 21 जुलै हा जो कालावधी आहे तो 10 दिवसांचा शिल्लक आहे. खरं तर प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. ज्यांना मध्ये नाही जमत किंवा ज्यांना वेळ नसतो ते आपल्या टायमानुसार किंवा जसं ॲडजस्ट होईल त्याच्यानुसार सेवा करत असतात. बघा, महाराजांना किंवा आपल्या गुरूंना, आपल्या स्वामींना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा आहे. महाराजांच्या समोर आपण खूप काही नाही केलं किंवा खूप काही नाही जमलं तरीही चालेल, पण फक्त अशी एक गोष्ट आहे जी गोष्ट केल्याने आपण आपल्या स्वामींना प्रसन्न करतो, आपण स्वामींची जी स्वामी कृपा आहे ती प्राप्त करतो आणि आपल्या नशिबात नसलेलं जे काही आहे तेही आपण मिळवतो. ती गोष्ट म्हणजे सेवा. सेवेपेक्षा मोठी कुठलीच गोष्ट नाही. बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त असंख्य लोकांनी सेवांना सुरुवात केलेली आहे. हा दिवस गुरु आणि शिष्यातील नात्यासाठी अत्यंत मोठा दिवस आहे. आता अजूनही ज्यांनी कुठल्याच सेवांना सुरुवात केलेली नाहीये, कुठल्याच उपायांना सुरुवात केलेली नाहीये, त्यांच्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक खास सेवा घेऊन आलेली आहे जी तुम्ही कधीही करू शकता. आजपासून केली तर 10 दिवस मिळतील. तुम्ही उद्यापासून, परवापासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तिथून तुम्हाला ही सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. महाराजांना प्रसन्न करणारी, घरातील अडथळे दूर करणारी, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना संपवणारी आणि आपलं गुरुबळ मजबूत करणारी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. ज्यांनी अजूनही काहीच सेवा केलेल्या नाही आहे तर त्यांनी ही सेवा आवर्जून करा. किंवा ज्यांनी खूप सेवा केलेल्या आहे, आम्ही पारायण केलं आहे किंवा आम्ही खूप सेवा सुरू केलेल्या आहे, तर त्यांना एक्स्ट्रा <coughs> अजून कुठली सेवा करायची असेल तर त्यामध्ये ॲड म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, ही सेवा सकाळपासनं संध्याकाळी म्हणजे आपल्या रात्री 9 पर्यंत आपण कधीही करू शकतो. फक्त 12 साडेबाराचा टायमिंग नको, कारण तो महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. तर त्या वेळात आपण खरं तर कुठलीच सेवा करत नाही, नाहीतर सकाळपासून रात्री 9 पर्यंत तुम्ही कुठलीही सेवा करू शकता. आता याच्यासाठी सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, जिथे देवघरात महाराजांची मूर्ती असेल तिथे एक दिवा लावायचा आहे.
तसंही सगळ्यांच्याच देवघरात अखंड दिवा असतोच पेटता, त्यामुळे काही विषय नाही. पण जे लोक अजूनही दिवा विझवत असेल किंवा थोडा वेळच दिवा पेटवत असेल तर त्यांना सांगते, कुठलीही सेवा करत असताना अग्नी प्रज्वलित असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अग्नीच्या साक्षीने केलेली सेवा ही सिद्धीस जाते. म्हणून एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, बाजूला एक उदबत्ती लावायची आहे, एक छोटासा पेला किंवा एक छोटासा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे ऑलरेडी सांगितलेलं आहे, तरी सांगते. तुम्हाला उजव्या हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः हे मंत्र म्हणून तुम्हाला हे जे पाणी आहे ते त्या एक छोटं खाली ताम्हण किंवा प्लेट ठेवायचे, त्यात ते पाणी सोडायचं आहे. पुन्हा एक चमचाभर पाणी हातामध्ये घ्यायचं आहे, थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत, एक फूल घ्यायचं आहे. तुमचं नाव गोत्र महाराजांना सांगून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा महाराजांना सांगायची आहे आणि त्याच्यानंतर हातातील जे पाणी, तांदूळ आणि फूल जे आहे ते त्या प्लेटमध्ये सोडायचं. नंतर मग हे जे काही पाणी, तांदूळ, फूल जे आहे ते घराच्या बाजूला कुठलंही एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली ठेवून द्यायचं. ठीक आहे. हा संकल्प करून झाला की त्याच्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्याला आपण श्रीफळ असं म्हणतो. एक नारळ घ्यायचा, पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आणि श्रीफळ जे आहे तेही पहिल्याच दिवशी घ्यायचं. नारळ घ्यायचा, त्या नारळाच्या वरती चंदनाने एक स्वस्तिक काढायचा. हा नारळ आहे, वरती शेंडीचा भाग आहे, नारळ स्वच्छ धुवून पुसून घ्या, सुकवून घ्या. त्यानंतर वरती शेंडीच्या भागाच्या इथे एक स्वस्तिक काढा आणि त्या नारळाच्या खाली त्याच चंदनाने श्री स्वामी समर्थ असं लिहा. अगदी छोट्या छोट्या अक्षरात लिहा, हाताच्या या बोटाने लिहा श्री स्वामी समर्थ. ठीक आहे. खालच्या बघा श्री स्वामी समर्थ हा मंत्र आणि वरती एक स्वस्तिक. एवढं करून झालं, हा नारळ दोनही हातात घ्यायचा, त्या नारळात जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि हा जो नारळ आहे तो महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवून द्यायचा. <coughs> त्याच्यानंतर एक पेलाभर म्हणजे ग्लासभर पाणी घ्यायचं, एक छोटासा ग्लास घ्यायचा आणि त्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक खडी साखरेचा दाणा घालायचा आहे. जर छोटी एकदम असेल तर 2-3 घाला, मोठी खडी साखर असेल तर एकच खडी साखर घाला. हे जे गोडाचं पाणी आहे हे देवघराच्या समोर एका पाटावरती किंवा एखाद्या चौरंगावरती ठेवायचं आहे. आपला जो उजवा हात आहे तो उजवा हात त्या ग्लासवरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला कमीत कमी 10 ते 15 मिनटं फक्त श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
15 मिनटं या मंत्राचा जप करून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला हे जे तीर्थ आहे, आता अगोदर पाणी होतं पण जेव्हा मंत्र जप कराल तेव्हा यात एक ऊर्जा, एक पॉझिटिव्हिटी, एक शक्ती होईल, शक्ती निर्माण होईल आणि हे जे पाणी आहे त्याचं स्वरूप हे तीर्थ स्वरूप होईल. आता हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या घरातील, तुमचं जे घर आहे, घरातील जे काही कोपरे आहेत त्या कोपऱ्यांना थोडं थोडं शिंपडायचं आहे. चारही कोपऱ्यांना, बेडरूममध्ये, स्वयंपाकघरामध्ये, सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं आहे. राहिलेलं शिल्लक जे पाणी आहे त्यातील एक एक घोट तुम्हाला स्वतःला आणि घरातल्या सगळ्या सदस्यांना तुम्हाला ग्रहण करायचं आहे. थोडं थोडं तीर्थ सगळ्यांनी प्यायचं आहे. याने तुमचं जे काही तुमच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी असेल ती नष्ट होईल. महाराजांचा जप करून अभिमंत्रित केलेलं हे तीर्थ जेव्हा तुम्ही प्याल तेव्हा तुमच्यात एक वेगळी शक्ती निर्माण होईल. गुरूंची अखंड कृपा राहील. कुणाची नजरबाधा काही लागलेली असेल तर ती नष्ट होईल. घरातील कलह संपतील. कुठेतरी आजारपण बाधा काही आलेलं असेल, काही रोग असतील तर ते कमी व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या घरात एक प्रसन्नता येईल, सुख येईल. बघा, बऱ्याच वेळा पैसाच सगळं काही असतो असं नाही की पैसाला म्हणजे सगळं झालं. मी अशी बरीच घरं बघितलेली आहेत ज्या घरात खूप पैसा असतो, खूप पैसा असतो, पण त्या घरात सुख नसतं. तुम्ही कमावून कष्ट करून पैसा घेऊ शकता, पण सुख मिळण्यासाठी नशीबच लागतात आणि ते नशिबानेच मिळतं. या सेवेने तुमच्या घरात सुख आणि समृद्धी दोनही येतील. घरातील वातावरण पूर्ण प्रसन्न होऊन राहील. करा आणि स्वतः अनुभव घ्या. मी तरी स्वतः ह्या सेवेचा प्रारंभ जो आहे तो कालपासून केलेला आहे. खरं तर माझी खूप इच्छा होती पारायण आणि बाकी गोष्टी करण्याची, पण बघा बऱ्याच वेळा असं होतं की आपण ठरवतो पण शेवटी करवून घेणारे महाराजच असतात, त्यांची इच्छा असल्याशिवाय काही घडत नाही. आणि माझ्याही घरात थोडं आजारपण असल्यामुळे मला पण बऱ्याच वेळा सतत बाहेर जाणं होत असल्यामुळे मलाही सेवा करायला खरं तर वेळ मिळाला नाही किंवा महाराजांची इच्छा नसावी, मग मी ही सेवा सुरू केलेली आहे. आणि खरं सांगते तुम्हाला 2च दिवसात खूप सुंदर सुंदर म्हणजे घरामध्ये एक प्रसन्न वाटत आहे, आजारपण कमी झालेलं आहे आणि माझ्या मनासारखं घडत आहे असंही मला वाटत आहे. तर ज्यांनाही कुणी म्हणजे काही सेवाच करायला सुरुवात केलेली नाही तर त्यांच्यासाठी ही उत्तम सेवा आहे. फक्त महाराजांचा 15 मिनिटं जप करायचा आणि ते जे तीर्थ आहे ते घरात शिंपडून प्राशन करायचं. अत्यंत साधी, अत्यंत सोपी सेवा सांगितलेली आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा नक्की करा. हा जो नारळ आहे तो महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर असाच ठेवून द्या. ज्या दिवशी गुरुपौर्णिमा असेल, जर तुमच्या घराच्या शेजारी पाजारी कुठेही महाराजांचा मठ असेल, तुम्ही जर मठात जाणार असाल, दत्त महाराजांच्या मंदिरात जाणार असाल तर तिथे हा नारळ घेऊन जा. पुन्हा एकदा तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून हा नारळ तिथे अर्पण करा. नाहीतर मठ मंदिर काहीच नसेल तर हा नारळ घरी फोडा आणि त्याचं गोडाचं काहीतरी बनवून ते घरामध्ये तुम्ही सगळ्यांनी मिळून खा. अत्यंत साध्या सोप्या भाषेत हा छोटासा उपाय सांगितलेला आहे. आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.